नमस्कार. होळी स्पेशल लघुलेख, एक तरी शिवी हासडावी. होळी दे होळी, पुरणाची पोळी, साहेबांच्या फुल्या फुल्यात बंदुकीची गोळी. मला वाटतं होळीच्या दिवशी समस्त मराठी जनांना येणारं हे आवडतं गाणं आहे. शिवी किंवा अपशब्द या प्रकाराशी माझी ओळख माझ्या स्मरणात तरी या गीताने झाली. फुल्या फुल्या लिहिलंय त्या जागी काय म्हणायचं हे बहुधा सगळ्यांना माहीत आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही गाळलेल्या जागा भरूनच ते वाचलं असेल. मी अजिबात शिव्या देणे या प्रकाराचं समर्थन करत नाहीये किंवा मी राजरोस शिव्या देतही नाही. काही जणांना आपण तसं बोलतो याचं भूषण वाटतं, तर मला तसं काहीही वाटत नाही. एक मात्र खरं, शिवी हा प्रकार मात्र आदिम काळापासून चालत आलेला असणार. मी काही इतिहास अभ्यासक वगैरे नाही, अन्यथा महाभारतात कौरव नंबर 28 याने पांडवांना अमुक अमुक दूषणं दिली अथवा अपशब्द वापरले असं काही ठोकून दिलं असतं. मात्र शिवी देणं हे प्राचीन असावं हा आपला माझा कयास. आता काळानुरूप भाषा गैरभाषा बदलत असतेच, म्हणजे तेव्हाही मातोश्रींच्या पार्श्वभागाचा उल्लेख होत होता की दुसरं काही हे जाणकारांना माहीत असेल. एक मात्र खरं, शिव्या देण्यामध्ये आया बहिणींचा उद्धार जास्त होतो. मी तर एक बाईसुद्धा दुसऱ्या बाईला आईवरूनच शिवी देताना ऐकलंय. तर्कशास्त्राप्रमाणे त्यांनी खरं तर वडील भावाचा उद्धार करायला हवा. नसो, शिव्या दिल्या की संतापाला वाट मोकळी केली जाते, मनात काही साठत नाही असं मानसशास्त्र सांगतं, असं सांगणारी माणसं आहेत. मला काही तसं वाटत नाही. हां, शिव्यांची तीव्रता आणि आविष्कार मात्र वेगवेगळे असतात. आता सर्वसाधारणतः स्त्रिया या शेलक्या शिव्यांच्या वाटेला जात नाहीत असा समज आहे आणि तो रास्तही आहे. गाढव, मूर्ख, डॅम्बिस, बदमाश इथपर्यंत त्यांची मजल जाते. अर्थात नियमाला अपवाद हे असतातच. माझी ऑफिसातील एक सहकारी आईचा घो याचा सढळ वापर करत असे. अर्थात तांत्रिकदृष्ट्या याचा अर्थ आईचा नवरा एवढाच होतो, त्यामुळे काही तितकंसं आक्षेपार्ह वाटत नसे. हां, मात्र प्रत्येकाची एक एक आवडती किंवा नेहमीच्या वापरातली शिवी असते. उदाहरणार्थ माझी एक मैत्रीण काहीही झालं की गाढवच आहे तो असं म्हणते आणि त्यातही गाढव याचा उच्चार घाडव असा करते. पुरुष मंडळी मात्र जास्त तीव्रतेच्या शिव्या वापरतात, त्याही सर्व भाषांमधल्या. राग आला की माणूस मातृभाषेत बडबडतो असा एक हायपोथिसिस आहे. मी तरी मराठी मध्यमवर्गीय माणूस रागावला की इंग्लिशचा आसरा घेतलो असं पाहिलं आहे, अगदी मी सुद्धा. मात्र कचकचीत शिव्या देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मराठीच आठवते बहुधा. वाक्यागणिक भ आणि म वापरणे असा काहींचा छंद असतो. आता भारतात भची बाराखडी आणि शिवी यांचा निकटचा संबंध का आहे हाही एक कुतूहलाचा विषय आहे.
विशिष्ट समाजगट हा शिव्या देण्यात अग्रेसर, दैनंदिन जीवनातही शिव्यांचा सढळ वापर करणारा असंही निरीक्षण आहे महाराष्ट्रातही आणि भारतातही. त्यातून मग अनेकांना आमच्याच शिव्या श्रेष्ठ आणि प्रमाणही भरपूर म्हणजे काहीतरी चांगलं असं वाटतं. त्यामुळे सर्रास बायका मुलांसमोर, वडीलधाऱ्या माणसांसमोर शिव्या दिल्या जातात. माझा एक मित्र तर किरकोळ शरीरयष्टी पण कचकचीत शिव्या देणं या अवगुणामुळे दादागिरी करतो. मी लहानपणी दर उन्हाळ्याच्या सुट्टीत चिपळूणला जात असे. आता कोकणातही मालवणी, ब्राह्मण अशी सगळी मंडळी आपापल्या शिवया आणि त्यांची परंपरा यांचा अभिमान बाळगून असत. रांडेच्या हा शब्द मीही वयस्कर स्त्रिया सहज वापरताना ऐकलेला आहे. म्हणजे अगदी प्रेमाने रांडेच्या निघालास का लगेच परत मुंबईला असं काहीसं. त्यामुळे त्यांना बहुधा ती शिवी आहे असं वाटतच नसे. माझे चिपळूणचे आजोबा अत्यंत तापट म्हणून प्रसिद्ध होते. त्यामुळे त्यांची म्हणून कथा सांगितली जाते, किस्सा, की आप्पा नातवाला मांडीवर थोपटून झोपवताना सुद्धा एकीकडे फुल्या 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 अशी गाणी गायचे. मी नवीनच कार चालवायला लागलो तेव्हाची गोष्ट. तरुण वय होतं आणि ट्रक ड्रायव्हर तेव्हाही लेन कटिंग करत. मी काच खाली करून त्यांना लाखोली वाहत असे. मग एक दिवस म्हटलं हे काही योग्य नाही, मात्र राग तर यायचाच. मग फक्त शिव्यांच्या जागा मी देवांच्या नावांना दिली. तितक्याच तडफेने काच खाली करून मी ओरडत असे, ए साईबाबा, ए पांडुरंग. मला बरं वाटत असे आणि मग हळूहळू माझं शिव्या देणं पूर्ण बंद झालं. आता तर मी पुढची पायरी प्रयत्न करतो आहे. राग आला अशी काही परिस्थिती असली की स्वतःला आवर घालायचा आणि म्हणायचं श्रीराम. आपण सर्वांनाही वर्षातून फक्त एक दिवस पेटत्या होळीसमोर पालथ्या हाताने बोंब मारत अमुकच्या बैलाला ढोल आणि तमुकच्या नानाची टांग याशिवाय काहीही शिव्या देण्याची वेळ न येवो आणि इच्छाही न होवो ही सदिच्छा. मिजो धुलीवंदन 2025. आजचा बोनस. आशा आहे की तुम्ही तीव्र शिव्या देत नसाल. माझे दादा रागावले की आम्हाला म्हणायचे नॉन सेन्स, बस एवढीच मजल. तशी तुमची अशी काही नेहमीची मवाळ मिशी शिवी असेल तर अवश्य सांगा आणि बाकी देत असाल तर आजपासून बंद करा. हे सगळं लिहिलं हा अख्खा लघुलेख आणि म्हटलं मीनाला चित्र मागून बघूया. आणि अक्षरशः 5 मिनिटात आपल्याला बोनस म्हणून एक सुंदर चित्र मिळालं आहे. चित्रकार मीना शहा. श्रीराम. नमस्कार.